श्री स्वामी समर्थ. थेऊरचा श्री चिंतामणी. अष्टविनायकापैकी थेऊरचा श्री श्री गणेशाचे ठिकाण कदंब वृक्षाखाली आहे. भक्तांच्या चिंतेचे हरण करणारा म्हणून याला चिंतामणी म्हणतात. येथील विनायकाची मूर्ती स्वयंभूत असून डाव्या सोंडेची आहे. तसेच डोळ्यात माणिकरत्न आहेत. कपिल मुनीच्या जवळ त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे चिंतामणी नावाचे रत्न होते. गणासूर एकदा त्यांच्या आश्रमात आला असता त्यांनी या रत्नाच्या साहाय्याने त्यास पंचपक्वान्नाचे भोजन दिले. हे पाहून गणासूर स्तंभित झाला व त्यास त्या रत्नाचा मोह निर्माण झाला. त्याने कपिल मुनींकडे त्या रत्नांची मागणी केली. त्यांनी देण्यास नकार देताच त्याने त्यांच्याकडून ते हिसकावून घेतले. कपिल मुनींनी विनायकांची उपासना केली. विनायक प्रसन्न झाले व गणासुराचे तेथे कदंब वृक्षाखाली पारिपत्य केले. कपिल मुनींनी परत मिळालेले रत्न विनायकांच्या गळ्यात बांधले. त्यामुळे तेथे विनायकास चिंतामणी संबोधले जाऊ लागले व या नगरीस कदंबनगर म्हणू लागले. पुण्यातील पेशव्यांच्या घरातील अनेक जण थेऊरला सतत येत असतात. पेशवे घराणे खूप मोठे गणेशभक्त होते. थेऊरचा विस्तार हा माधवराव पेशवे यांनी केला. माधवराव पेशव्यांचे निधन थेऊरलाच झाले. त्याचबरोबर सती गेलेल्या रमाबाई यांची समाधी देखील या ठिकाणी आहे. मंदिराच्या आवारात निरगुडकर फाउंडेशन निर्मित थोरल्या माधवरावांची स्मृतिदायक कारकीर्द दाखवणारे कलात्मक दालन आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.